हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण अगदी आपले जिव्हाळ्याचा विषय घेऊया. आता दोन एप्रिलपासून आपल्याला माहीत आहे, reciprocal tariffs Trump साहेबांनी लागू केलेला आहे भारताला पण. तर आपल्याला जनसामान्यांना आपल्याला काही फरक पडणार का? आपल्या रोजच्या जीवनात काही हेचं इम्पॅक्ट होणार का? ह्याचे परिणाम होणार का? हे आज आपण बघूया. आपण आपला बघूया. आता पहिल्यांदा टॅरिफ्स म्हणजे काय? टॅरिफ्स म्हणजे टॅक्स. आता reciprocal tariffs म्हणजे काय? रेसिप्रोकल म्हणजे तुम्ही आम्हाला करता तसं आम्ही तुम्हाला करणार. तुम्ही आम्हाला पंचवीस टक्के टॅक्स लावलात, आम्ही तुम्हाला पंचवीस टक्के टॅक्स लावणार. ह्याला म्हणतात रेसिप्रोकल, म्हणजे टिट फॉर टॅट म्हटल्यासारखं म्हणूया. पण Trump साहेब तसं म्हणाले तरी ते तसं केलं नाही, ते फिफ्टी पर्सेंट कमी करून लावले. फॉर एक्झाम्पल, आपण इंडिया अमेरिकेच्या वस्तूंना फिफ्टी टू पर्सेंट टॅरिफ्स लावतो, ते अमेरिकेनं त्याचं निम्म म्हणजे सव्वीस टक्केच टॅरिफ्स लावलेलं आहे. आता आपल्याला टॅरिफ्स म्हणजे काय हे कळलं. आता आपल्याला काही फरक पडेल का? काही गोष्टी स्वस्त होतील, काय महाग होईल, आपले रोजच्या जीवनातला आपल्याला काही फरक पडणार का, हे आपण बघूया. आता अमेरिकेनं हे टॅरिफ्स लावताना फक्त आपल्यावरच नव्हे, एकशे पंच्याऐंशी राष्ट्रांना टॅरिफ्स लावलेले आहेत. एशियातला तुम्ही बघितला तर चायनावर अमेरिकेनं थर्टी फोर पर्सेंट लावलेलं आहे. बाकी सगळे एशियातले, बांगलादेश म्हणा, कुठलेही, पाकिस्तान धरला तरी सगळे नाही भारतापेक्षा जास्त टॅरिफ लावलेलं आहे. कम्पॅरेटिव्हली इंडियाला ते सॉफ्ट कॉर्नर दाखवलेलं आहे.
आता हे टॅरिफचा परिणाम कसा होतो तुम्हाला एक छोटं उदाहरण देऊन सांगते. सपोज आपण इंडियातले ॲपल सफरचंद अमेरिकेत विकतो. इंडियात दोनशे रुपये किलो आहेत. अमेरिकेला जाताना आतापर्यंत त्याला टॅक्स नव्हता, america टॅक्स लावत नव्हतं, म्हणून trump साहेब म्हणतात सगळे जगाने येऊन अमेरिकेला लुटलं म्हणून. हां, ते तिथे तीनशे रुपये होत होते. म्हणजे वाहतुकीचा खर्च किंवा हे बिझनेसमॅन ते व्यापार करतात त्यांचं प्रॉफिट हे सगळं करून इथे दोनशेला मिळणारे ॲपल सफरचंद तिथे तीनशे रुपये किलोना विकले जात होते. कळलं? तेव्हा टॅक्स काही नव्हतं. आत्ता काय झाले, आता सव्वीस टक्के त्याला tarif बसले. म्हणजे इथे दोनशे रुपयाला मिळणारी सफरचंद अमेरिकेत आता विकली जाणार पाचशे रुपयाला. समजलं? म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना ह्या गोष्टी महाग होणार. मला वाटतं आता तुम्हाला tarif नक्की समजलेलं आहे. आता आपल्याला माहीत आहे इंडिया बिगेस्ट मार्केट आहे. असंच आपण अमेरिकेलाही भरपूर गोष्टी विकतोय, औषधं, पण औषधांवर टॅक्स लावलेला नाही बरं का tarif. Trump साहेब तसे चांगले आहेत, तसं दिसतात तसं काही तेवढे वाईट नाही आहेत ते, का म्हणजे ती माणसाचे गरजेचे आहेत. औषधं महाग झाली की लोकांना औषध घेणं अवघड होईल. औषधं आपल्याकडनं खूप तिथे जातात, ऑटोमोबाईल पार्ट्स जातात, शेतीचं भरपूर गोष्टी जातात. हे सगळं आपण अमेरिकेला विकतो, म्हणजे एक्सपोर्ट करतो. मग आपण त्यांच्याकडनं काय काय घेतो? अक्रोट घेतो, काही ड्रायफ्रूट्स घेतो, त्याचे शिवाय मी काय म्हणेन, ते आपल्याला युद्ध सामग्री विकतात आणि कच्चं तेल, कच्चं तेल आणि युद्ध सामग्री ह्याच्यावरच त्यांचं सगळं मार्केट होतं. सगळं जगभराला विकायचं, सगळ्यांना भांडायला लावायचं आणि आपण तटस्थपणे छान एन्जॉय करायचं. पण ह्याचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट काय होणार?
आपल्यावर काही फार फरक पडणार नाही, अमेरिकेवरच जास्त फरक पडणार, त्यांना तर सगळं तिथे महाग होणार. आणि एस्पेशली हे आपले इंडियाला वरदानसुद्धा होऊ शकेल. का माहिती आहे का? आता ऑटोमोबाईल पार्ट्स म्हणा, हे सगळं विकणारे एशियातले आपले प्रतिस्पर्धी, हां, त्या लोकांना चीन असेल, बांगलादेश असेल, त्यांना tarif जास्त लावले, त्यामुळे त्यांच्या वस्तू तिथे महाग होणार. त्यामुळे कम्पॅरेटिव्हली त्यांचे कम्पॅरिझनमध्ये आपल्या इंडियाच्या वस्तू स्वस्त असणार, म्हणजे इंडियाला मोठं मार्केट मिळणार आहे त्याला. आता Trump साहेबांनी टॅरिफ्स अनाऊन्स केल्यावर जगाभरातलं शेअर मार्केट गडगडलं, तरी इंडियात थोडंफार कम्पॅरेटिव्हली प्रमाण चांगलं होतं. आता गरजेचं आहे का tarif? Tarif कशाला लावायचं किंवा Trump साहेब कशासाठी एवढा टॅरिफचे मागे लागलेत? हे बघा, tarif का लावायचं म्हणजे सपोज आता इंडियात बनणारी गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहे, ते ती महाग असली की तुम्ही खरेदी करणार का स्वस्त असली की? स्वस्त असली की. म्हणजे बाहेरचे देशातनं येणारे गोष्टींना आपण tarif लावला, टॅक्स लावला की आपले इंडियातली उत्पादनं विकली जातील. फॉर एक्झाम्पल, आता टेस्लाचं कार चाळीस लाख तुम्हाला अमेरिकेत त्याची किंमत आहे, पण इंडियात येताना ती कितीला पडणार आपल्याला? ऐंशी लाख. का म्हणजे सत्तर टक्केपर्यंत टॅक्स लावलेला आहे. जर्मनीत बनणारी बी एम डब्ल्यू कार तिथे स्वस्त आहे, पण इथे आल्यावर महाग होते का? आपले गव्हर्नमेंटनं टॅरिफ्स लावलेलं आहे. त्यामुळे आपल्यासारखले मध्यमवर्गीय एवढ्या महागड्या गाड्या घ्यायला जाणार का? नाही. आपण इंडियातली उत्पादने, इंडियात तयार होणाऱ्या गोष्टी आपल्याला कम्पॅरेटिव्हली स्वस्त पडतात, म्हणून आपण त्या खरेदी करणार. एम I right? त्यामुळे आपल्याला फार फरक पडणार नाही. ऑन the contrary, आपल्याला हे ॲडव्हान्टेजियस आहे. फॉर एक्झाम्पल टेक्स्टाईल्स म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू, मी म्हटलं आपले प्रतिस्पर्धी एशिया खंडातले आहेत का नाही, त्यांना tarif जास्त लावलेला आहे, आपल्याला इंडियाला तसं कमी लावलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या गोष्टी विकायला सोपं जाणार.
एवढ्यात नव्हे, आपले हे टॅरिफविषयी टॉक्स अजून चालू आहेत, त्यामुळे हे सव्वीस टक्केचं अजून कमीसुद्धा होऊ शकते. आणि अमेरिकेला का गरज पडली हे वाढवायचं का? म्हणजे america का नाही आत्तापर्यंत फक्त तेल आणि हत्यारं विकून आपला फॉरेन एक्सचेंज जास्तीत जास्त मिळवत होतं. आता त्याची मागणी कमी झाली आहे म्हटल्यावर त्यांना त्यांचं इन्कम वाढवायला पाहिजे. ते आतापर्यंत त्यांचे टॅक्स खूप कमी लावत होते, ते आहे हे खरं आहे. आपल्याला कोणाचं असलं तरी गुणाला मत्सर करायचं काम नाही आहे. अमेरिकेनं जगासाठी खूप केलेलं आहे. तो श्रीमंत देश असला तरी त्यानं श्रीमंतीसारखा श्रीमंताप्रमाणे वागलेला आहे. मग आत्ता त्यांचे देशाची गरज आहे म्हणून ते टॅरिफ्स लावले तर काय चूक आहे? आणि ते रेसिप्रोकल म्हणतात तरी तेवढेचे तेवढे लावलेले नाही. फॉर एक्झाम्पल, चीन का नाही त्यांचे वस्तूंना सिक्स्टी सेवन पर्सेंट टॅक्स लावते अमेरिकेचे वस्तूंना, पण अमेरिकेनं चीनला किती थर्टी फोर पर्सेंट लावले, म्हणजे फिफ्टी पर्सेंट सगळ्यांना. मी म्हटलं ना, आपण फिफ्टी टू पर्सेंट लावतो ते आपल्याला ते ट्वेंटी सिक्स पर्सेंट लावलेलं आहे. असं सगळ्यांना ते निम्मा लावलेलं आहे. आणि ह्याच्याशिवाय मला एक हे चांगलं वाटलं का माहीत आहे का, इन्व्हेन्शन किंवा आपल्याला जे कशाची नेसेसिटी आहे का नाही, necessity is mother of invention. आपल्याला गरज आहे म्हटल्यावर काही गोष्टी आपण इंडियात तयार करू शकतो. आपल्याकडे कितीतरी मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, इंजिनियर लोक आहेत, सायंटिस्ट आहेत. गरज आहे म्हटल्यावर करू शकतात का नाही? आणि आपल्याकडे लेबर चीप आहे. अमेरिकेला हे सगळं त्यांच्या देशात करायचं म्हणजे तिथे लेबर अतिशय कॉस्टली आहे, त्यामुळे त्यांचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन खूप महागडं होणार. आणि त्यामुळे मला वाटते ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हे टॅरिफ्स का नाही आपले इंडियाला वरदान आहे, आपल्याला ब्लेसिंग्स इन डिस्गाईज आहे. त्यामुळे आपले रोजचे जीवनात फार काहीही फरक पडणार नाही.
आता तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल प्लीज कळवा मला. Have a good day.